नमस्कार, आपण गीता आणि ज्ञानेश्वरी बघत आहोत. आज अध्याय सातव्यामधला चौदावा श्लोक, दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते माया मिताम तरंती ते. म्हणजे काय, ही जी माझी त्रिगुणात्मक दैवी जी माया आहे ती तरून जाणं अत्यंत दुष्कर आहे. म्हणजे काय की खूप कठीण आहे. की हा मायेचा असा समुद्र आहे, त्याच्यात विविध प्रकारचे मासे आहेत, विविध प्रकारचे जलचर आहेत. समजा समुद्र घेतला तर ते आपल्याला मा माणूस किती एवढूच आहे, है की नाही. समजा तो त्याच्यात उडी मारली तर हजारो लाखो मासे येऊन त्याला मारतील, त्याचा त्याचा अंत तर निश्चित आहे. किंवा देव असेल, देवमासा सहसा माणसांना खात नाही. पण अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, म्हणजे इतके अट्रॅक्शन आहेत की कधी आपल्याला रसगुल्ला आवडतं, कधी आपल्याला हे आवडतं, कधी आपल्याला ते आवडतं आणि त्याच्यात आपण वाहून जातो. तर यातून कसं आपण तरायचं, तर त्यात दिलेलं आहे मामे ये प्रपद्ये प्रपद्यन्ते माया मितम तरंते, की जे मला शरण येतात तेच हे मायाजाल आहे ते च तरून जाऊ शकतं. म्हणजे त्यांनी बरेचशी उदाहरणं दिली आहेत, म्हणजे जवळपास अडुसष्ट ते शहाण्णवपर्यंत ओव्या ज्या आहेत त्यात पुढं अशाच विविध प्रकारचे उदाहरणं दिले आहेत त्यांनी. आणि मग शेवटी त्यांनी अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव ते एकशे दोनपर्यंत मग त्यांनी पाच वयांमध्ये सहा वयांमध्ये समजा कसं त्यातून तरून जायचं, कसं मला शरण यायचं वगैरे त्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे. आता महदाती हे माझी माया, ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, उतरुनी धनंजया मी होईजे आया कैसे नाही आहे, की माया तरून जाऊन आपण योगी कसं, भक्त कसं होणार आहोत, कारण की तू तस्मात योगी भव अर्जुन असं स सारखं सांगतायत. जे ब्रह्माजळाचा आघाडा पहिल्या संकल्प जळाचा उभडा सवेची महाभूतांचा बुडबुडा साना आला. पंचमहाभूत अगदी थो एक छोटूसा बुडबुडा आहे, म्हणजे किती अगणित आकाशगंगा ते एक बुडबुड्यासारखे आहेत. एक उदाहरण घेतलं तर जे ब्रह्माजळाचा आघाडा पहिल्या संकल्प जळाचा उभडा सवेची महाभूतांचा बुडबुडा साना आला, छोटूसा एकदम, पण तो पण खूप मोठा आहे आपल्याकरता, आपला जीवच केवढूसा छोटूसा. जे सृष्टी विस्ताराचे नि ओघे चढत काळ कलेचे नि वेगे प्रवृत्ती निवृत्तीचे तुंगे तटे सांडे. की प्रवृत्ती, आपण प्रवृत्तीने जायचं की निवृत्तीने जायचं, असं करायचं की तसं करायचं, तुम्हाला कळत असेल. जे गुणघनाचे नि वृष्टी भरे भरले मोहाचे नि महापुरे घेऊन जात नगरे यमनियमांची. की काही जण असतात ते यम नियम आसन प्राणायाम तुम्हाला माहिती आहे, ज्ञान म्हणजे ध्यान धारणा समाधी वगैरे ते अष्टांग योग, आणि चढत वेगाने आपल्या भरपूर सामर्थ्याने आपलं ते आपली साधना करतात, ठीक आहे, त्यांना मिळेल की नाही याची पण शक्यता आहे. जे गुणघनाचे वृष्टी भरे भरली मोहाचे महापुरे घेऊन जात नगरे यमनियमांची यमनियम. ठीक आहे. जिथं द्वेषांचा आवर्ती दाटत मत्सराचे वळसे पडत माझी प्रमदाती तळपत महामीन. म्हणजे मीन म्हणजे मासोळी, की द्वेष आहे, मत्सर आहे, प्रमाद आहे किंवा ऐसा वैसा. आपल्या म्हणजे काय असतं की कुणाकुणाला कशा कशाचे अभिमान आणि द्वेष असतात बघा, की मत्सर आणि प्रमदाती म्हणजे की कोणाला सत्तेचा अभिमान असतो, कोणाला प्रसिद्धीचा अभिमान असतो, कोणाला सिद्धीचा अभिमान असतो, कोणाला मी असा आहे, मी तसा आहे, मी विद्वान आहे किंवा मी खूप पैसेवाला आहे वगैरे वगैरे असे बऱ्याच प्रकारचे कुळाचा, आम्ही तर सर्वात उच्च कुळातले आहोत, म्हणजे माहिती का तुम्हाला, एकदा एका जणांनी म्हटलं होतं आम्ही वसिष्ठ गोत्रातले आहोत वगैरे वगैरे, अशा एक सॅम्पल सांगतोय. अशा प्रकारे म्हणजे बऱ्याच प्रकारचे अभिमान असतात. कोणी म्हणतात की आता समजा असे आहेत काही काही जण की पाच पिढ्यांपर्यंत त्यांची संपत्ती चालत आलेली आहे, कारण कोट्यावधी अब्जावधी आहे, ते फक्त नाव सांगतात की आम्ही या कुळातले, संपलं, सगळे त्यांच्या दूर जातात, नाही रे बा खूप श्रीमंत आहे. म्हणजे अशा प्रकारे मग त्यांना आतूनही अहंकार व्हायला लागतो वगैरे वगैरे. अशा प्रकारे त्यांचं म्हणणं आहे की हे अशा हे जे मीन आहेत अहंकाराचे ते असे खाऊन घेतात आणि आपलं सगळं आपली सगळी साधना चालली जाते. मग जिथे प्रपंचाची वळणे कर्मा कर्म अकर्मांची बोभाणे वरी तरता ती ओसाणे सुखदुःखांची. प्रपंचामध्ये कर्म आणि अकर्म, त्यानंतर मग सुख आणि दुःख अशा चित्रविचित्र गोष्टी येत असतात, त्याच्यात आपण वाहून जातो. त्यामुळे हे तरुण जाणं खूप अशक्य आहे. काय काय गोष्टी अशक्य आहेत ते त्यांनी सांगितलं, मग उपाय सांगितला आहे. रतीच्या बेटा आदळती कामाची आलाट, जेथ जीवन फेन संघाटा सैंग दिसे, अहंकाराच्या चळिया वरी मदत रयाच्या उकळिया, जिथे विषो मोर्मी विष उर्मीची आकळ्या उल्लाळ्या घेती. अशा बऱ्याचशा गोष्टी होत राहतात जन्मामध्ये की आपल्याला कशाचा कशाचा अहंकार होतो, आपण याच्या मागे त्याच्या मागे लागतो. उदोस्ताचे लोंढे पाडीत जन्मवृत्तीचे चोंढे, ते तर पांचभौतिक बुडबुडे होती जाती. खूप काय काय उदय आणि असतं, कशा कशा चांगल्या गोष्टीचं वाईट गोष्टींचं ते जन्म होतं, जन्म मृत्यू बघतात, अजून काय पंचमहाभूतांचे बुडबुडे आधीच म्हटलेलं आहे. असं काय काय होत असतं आपल्या जीवनामध्ये. संभव आणि विभ्रम भासे गिळीत धैर्याची आविसे, ते तर देवडे भोवते वळसे अज्ञानाचे. अज्ञानही लागलेलं आहे मागे, ठीक आहे, त्यांना संभव होतो प्र बऱ्याच गोष्टींचा. असं बऱ्याच जणांनी बघितलेलं आहे की मी एक फ्रँकली सांगतो की खूप जण असतात म्हणजे आमच्यासारखे समजा साधे लोक, साधं जीवन जगणारे, आम्ही काय म्हणजे सामान्य माणूस ना आपण, की खूप जास्ती झकपक असेल तर ते आवडत नाही. म्हणजे तुम्ही बघा युरोप अमेरिकेत वगैरे जाऊन तर अशा काचेच्या काचेच्या नुसत्या बिल्डिंग्ज वगैरे असतात.
म्हणजे आपल्या इथे असा नसा असं त्याबद्दल मी म्हणत नाही, आपल्या इथे पण आहे, म्हणजे तसं काही नाही, बऱ्याच ठिकाणी आपल्या इथे पण. पण काय असतं की एवढी झकपक बरेचदा म्हणजे ती हे होत नाही, ती रुचत नाही साधू संतांना. त्याचं कारण असं असतं की त्या झकमकी झकमकच्या मागे जी असते, झगमगीच्या मागे <clears throat> sorry, की कुठून पैसे कमवले रे बाबा एवढे, आम्हाला शंभर रुपये कमवायला एवढा त्रास होतो वगैरे वगैरे, म्हणजे बरेचसे प्रश्न येतात. संमोह विरम भासे ते तर देवडे भोवत वळसे अज्ञानाचे. समजा घामानी पैसा कमवायला आहे, तुमचं स्वतःचं काही व्यवस्थित आहे, ती गोष्ट वेगळी, ठीक आहे, आणि पैसे कमवायला नाही नाही म्हणत आहे, पण हे जे आहे अति जे आहे ते त्या गोष्टीला करतात. भ्रांतीचे ने खडुळे रे रेवले आस्तेचे अवगाळे रजोगुणाचे ने खबाळे स्वर्गुगाजे. की भ्रांतीमुळे सगळं गडबड झालेली असते. म्हणजे त्यांना हे म्हणायचं आहे की स्वर्गामध्ये पण रजोगुण खूप आहे, की मी असं करीन, मी तसं करीन, मी रोज रसगुल्लेच खाईन वगैरे अशा प्रकारचे उपभोग घ्यायची त्यांची इच्छा असते. तमाचे धारसे वाढ सत्वाचे स्थिरपण जाळ किंबहुना हे दुवाडा माया नदी. स्वर्ग म्हणजे काय, इव्हन त्या काचेच्या बिल्डिंगमध्ये जे खूप श्रीमंत लोक आहेत त्यांना ते स्वर्गातच राहतात असं वाटत नसेल काय, एक सॅम्पल सांगतोय, पण त्यातही तुम्हाला आत्मज्ञान मिळेल की नाही याची गॅरंटी नाही असं त्यांना म्हणायचं. तुम्ही पैसे कमवा, श्रीमंत व्हा, हे व्हा ते व्हा, त्यांना काही म्हणायचं नाही. जनक राजा होऊन गेलेले आहेत फॉर एक्झाम्पल, ठीक आहे. तर ही माया नदी जी असते, सत्वाचं जे स्थिरपण असतं ते ठेवणं खूप कठीण जातं. पै पुनरावृत्ती पुनरावृत्तीचे उभडे, पुनरावृत्ती म्हणजे जी पुनरपी जन्म पुनरपी मरण, झळंबती सत्यलोकेचे हुडे घाय गडबडीत धोंडे ब्रह्मगोलाचे. म्हणजे स्वत्व त्या सत्यलोकांपर्यंत याच्या लाटा जातात मायानदीच्या. आणि म्हणण्याचा अर्थ असा आहे की देवी देवता पण कधी कधी संभ्रमित होऊन जातात असं त्यांना म्हणायचं आहे. तर या पाणी याचे नि वहिलेपणे अजूनही ना धरती बोभाणे ऐसा महापूर हा कवणे तरी जाईल का. की एवढा महापूर आलेला आहे की त्याच्या तरुण जळा स्वतःच्या सामर्थ्याने खूप कठीण आहे. येथ एक नवलाव जो जो किजे तणाव तो तो अपावे सॉरी तरुणोपाव तो तो अपाव होय ते ऐके. इथे जो जो उपाय करावा तो तो अगदी उलटच होईल, <laughs> त्याच्यात उलटच होऊन जातं की आपण म्हणतो की नाही रोज रामनाम घ्यायला पाहिजे, मी एक तास द्या नामाला बसीन, ध्यानाला बसीन वगैरे वगैरे. हे सुरुवातीच्या काळात तुम्ही बघा मग आपण जे ठरवतो तेव्हा अचानक अरे आज क्रिकेट की मॅच आहे, मग ते आठ तास ते क्रिकेटच्या मॅचेस जातात. हे हे सगळ्यांनी अनुभवलेल्या गोष्टी आहेत सांगतो. त्यानंतर समजा कधी अभ्यासाच्या बाबतीत, कधी आता अभ्यास महत्त्वाचा आहे तर त्याच्यात आज मी का आठ तास अभ्यास करेन, एक तास अभ्यास करेन, नेमकं काहीतरी होतं आणि गडबड होते. समजा कोणी खेळणारे असतील, नाही आज मी माहिती आहे का घडलेल्या गोष्टी सांगतो, आता सध्या मी पंधरा सेकंदात शंभर मीटर धावतोय, मला काहीही करून दहा सेकंद आणायचे आहेत, तर मग तेरा सेकंदपर्यंत येतं, मग त्यानंतर तेरा सेकंदात शंभर मीटर, पण त्या तेरा सेकंदाचे अकरा सेकंद करायला दोन दोन तीन तीन वर्ष लागतात. ते जे दोन सेकंद कमी करायला खूप मेहनत करावी लागते. आता ही संसारातली मेहनत आहे हो, कारण आपण काय असतं की आपण खूप जणांना भेटत असतो आणि आपले विद्यार्थी वगैरे असतात. अहो समजा युनिव्हर्सिटीमध्ये आपण शिकलो तर आपल्याला हजारो विद्यार्थ्यांना बोलायला भेटायला मिळतं, त्यांच्याकडनं हजारो गोष्टी कळतात, त्यांच्या आईबाबांकडनं पण. त्यानंतर सतत लोकांना भेटत राहायला आपल्याला कळतं. ठीक आहे, जो पण उपाय केला तो अपायच असतो. एक स्वयंबुद्धीचा बाही रिगाले त्याची शुद्धीची पान पडतो ना, नाही एक जाणीवेचा ढोळी गर्वेची गिळले. काय काय जणांना म्हणजे काय होतं की रिगाला त्याची शुद्धीची स्वयंबुद्धीची, कोणी स्वयंबद्ध झाले, कोणाला शुद्धी करता करता शुद्धी नाही म्हणजे ते शुद्ध आपली शुद्धच गमावून बसले, असं काय काय अर्थ निघतं त्याच्यातनं. काही जण ते गर्व स्वतःच्या गर्वातच मेले. एक वेद त्रयीच्या सांगडी घेतल्या अहंभावाच्या धोंडी, ते मदमिनाचा तोंडी सगळेच गेले. अरे आम्ही तर हे तुम्ही ऐकलं असेल आणि बघितलं पण असेल. काय असतं की लहानपणी जे असतं की सगळ्यात पहिल्यांदा, आता बऱ्याच जणांना वेदांच्या कित्येक ऋचा वगैरे येतात, असे बसल्या बसल्या आपण म्हणत असतो बरेचदा, आम्ही कृष्ण यजुर्वेदी, अच्छा अच्छा वगैरे वगैरे, पण पूर्ण ते कृष्ण यजुर्वेद पूर्ण म्हणून दाखवतील वगैरे वगैरे. कोणी तीन तीन वेदांचं चार चार वेदांचं हे करतात, चतुर्वेदी त्रिवेद त्रि हे तुम्हाला माहिती आहे, चारही वेदांचं ज्ञान असलेलं, पूर्ण पाठांतर असलेलं अजूनही आहेत बरं का. पूर्ण रामचरित मानस, पूर्ण महाभारत अक्षरशः पूर्ण सांगणारे असे कित्येक मी हजारो जणांना भेटलेलो आहे. एकदा काय झालं, मी मी दिल्लीवरनं नागपूरला येत होतो, तर एक काकू भेटल्या, त्यांनी साधारण म्हणजे पन्नास मिनिट ते फास्ट म्हटलं रामचरित मानस तर पन्नास मिनिट ते दीड तास वगैरेपर्यंत, किती स्लो म्हटलं तर दीड तासापर्यंत ते म्हणू शकतात पूर्ण पाठ. आम्ही हात असं जोडून बसलो. असे कित्येक जण आहेत. अर्थात त्या निगर्वित त्यांनी म्हणत होत्या, त्या अशाच म्हणत बसल्या होत्या. त्यांना मी ऐकलं काय म्हणताय म्हणे रामचरित मानस गारी मम्मी असे त्याच्या मु त्यांच्या मुलांसमोर, तर थोडा जोरसे काय ना, मग मी असंच जवळ बसलो ना, मग हात करून नमस्कार. I mean कित्येक जण असे म्हणजे भारतामध्ये हजारोनी सापडतील की काय काय पाठ आहे त्यांना, इतकं जबरदस्त.
तर हा त्यांनी गेलं तर गडबड आहे असं त्यांना म्हणायचं. एक की वयसेची जाड बांधले, मग मन्मथाचे कासे लागले, ते विषय मगरी सांडले चघळून या. काय विषयात वा वाहून गेले, त्यांना त्या विषयमगरीने खाऊन घेतलं. आता वृद्धाप्याची या तरंगा, माझी मतिभ्रंशाच्या तरंगा, जिणे कवळी जताती पैगा चहूकडे. किंवा वृद्धाप्याने मतिभ्रंश झाल्यावर ते साधना करायला लागतात काही लोक, आता अरे आता गडबड झाली वगैरे वगैरे, पण त्यांची मतिभ्रंश झालेली आहे, मग ते कसे तरून जातील, म्हणजे मुख्य म्हणजे प्रत्येक ठिकाणी कसे तरून जातील या सगळ्यातून, असं ते प्रत्येक ओळीमध्ये म्हणतात. आणि शोकाचा कडा उपजत, क्रोधाचा आवर्ती दाटत, आपदा गिरी चुंबी जत उधावाला ठाई. की कधी शोकामध्ये वाहून जातात, कधी क्रोधामध्ये वाहून जातात वगैरे वगैरे. मग दुःखाचे आणि बरबटे बोंबले, पाणी मरणाची रेवे रेवले, ऐसे कामाची एक कासे लागले ते वाया गेले. कधी दुःखाने बरबटलेले आहे, कोणी इच्छा आकांक्षामध्ये वाहून गेलेले आहेत. एकी यजनक्रियेची पेटी बांधून घातलेली पोटी, ते सर्वसुखाची कपाटी शिरकोन ठेले. स्वर्गसुखामागे लागले ते पण इथे येऊ शकले नाही. एकी मोक्षी लागावयाची आशा, केले कर्मबाह्यांचा भरोसा, परी ते पडिले वळसा विधी निषेधाचा. कोणी मोक्षला करण्याकरता, मोक्ष मिळवण्याकरता अगदी विधिविधान, यानंतर हे, यानंतर हे, यानंतर हे, यानंतर हे असं करत गेले, त्या यानंतर हे, यानंतर हे या कर्माच्या याच्यातच गुंतून पडले. झालं म्हणजे ते मोक्षाला गेलेच नाही. नाही याच्यानंतर हे येतं, त्याच्यावर भांडण पण होतात हो कधी कधी. तू असं नाही केलं बरं का, व्यवस्थित प्रत्येक स्टेप बाय स्टेप करायचं वगैरे वगैरे. जिथे वैराग्याची नाव न रिगे, विवेकाचा तागा न लगे, वरी काही तरोये योगे तरी विपायतो. जे पण वैराग्य नसेल, विवेक नसेल तर आपण काही करायला गेलो तर त्याचा अंत काय होतो, उपायाच्या ऐवजी विपायच होतो. ऐसे जीवाचे अंगवणे, ये माया नदीचे उतरणे, हे कासयासारखे बोलणे म्हणावे पा की आपल्या सामर्थ्याने उतरलो आपल्या जीवानिशी त्या मायानदीत तर गेलो वाहून गेले. एवढूसा तर जीव आहे, समुद्र महासमुद्र इथून तिथपर्यंत कुठपर्यंत पोहत जाणार हो तुम्ही, आहे की नाही. जरी अपत्यशिवाय व्याधी कळे साधूसी दुर्जनाची बुद्धी, किंवा रागी सांडी रिद्धी आली सांती. की पथ्यच आपण पाळलं नाही तर आपली व्याधी कशी जाणार, हे आयुर्वेदाच्या दृष्टीने सांगतात. साधूला दुर्जनाची बुद्धी कळली तर ते शक्य आहे, म्हणजे बोलण्याचा अर्थ आहे की अशक्य आहे. यार ते असे का वागतात आपल्याला नेहमी प्रश्न पडतो की मग रागी सांडी रिद्धी आली सांगते, म्हणजे कळत आहे ना की ज्या लोकांना आता आपण उत्तर ध्रुवावर राहतो आणि त्यांना दक्षिण ध्रुवावरचं कळणार कसं. एक एक सॅम्पल सांगतो की ते तसं प्रत्येक उदाहरणाला मर्यादा आहे म्हणून ते सांगतायत की ज्यांना ही साईडमध्ये त्यांना ती साईड कधी गेलेच नाही तर कळणारच कसं. तसं म्हणजे बोलण्याचा अर्थ असा आहे की हे अशक्य आहे. जरी चोरा सभा दाटे अथवा मीना गळू घोटे, नातरी भिडा उलटे विवसी जरी.
ठीक आहे, की शेवटी त्या गळी पडतात सगळे. पाडस वागुर करांडी जरी मुंगी मेरू ओलांडी तरी मायेची पलतडी देखता जीव जीव जो आहे मुंगी मेरू पर्वत चढून गेली वगैरे वगैरे, त्यांनी पाडसाचं आणि त्यानंतर मग या सगळ्या गोष्टींचं उदाहरण दिलेलं आहे. म्हणून का पंडुसुता जैसे सकामाना जीव जिणवेची वनिता तैसे मायामय ते सरिता न तरवे जीवा, की हे सकाम दृष्टीने केलं तर हे शक्यच नाही आहे. येथे एकलेची आता उपाय सांगतात आहे, येथे एकची लीला तरले जे सर्व भाव माझं भजले तर या ऐलीच थडीये सरले मायाजळ, की सर्व भावाने मला शरण आलेले आहेत तेच पलीकडे गेलेले आहेत. कारण की समुद्र आता देवासमोर किती किती आहे ना, पंचमहाभूत एवढूच आहे, त्याच्या पलीकडे परमात्मा आपल्याला उचलून घेऊन जाईल तो सर, फक्त विश्वास ठेवायचा. येथे एकच लीला तरले ते सर्व भाव माझं भजले तर या ऐलीच थडीये सरले मायाजाळ. ठीक आहे. ज्या सद्गुरु तारू पुढे जे अनुभवाची एक कासे गाढे जे आत्मनिवेदन तरांडे आक आले. सद्गुरू मी आले, सद्गुरूंना शरण गेलं, त्यांनी सांगितली साधना केली, सतत चोवीस तास त्या साधनेमध्ये राहिलं तर आत्मनिवेदन झालंच झालं. म्हणजे स्वसंवेद, आपल्याला आपण आत्म्याशी एकरूप झाला, आपल्याला जे आतल्या आत कळत राहतं त्याच्याशी एकरूप झाला, त्याला आत्मनिवेदन भक्ती म्हणतात. जे अहंभावाचे ओझे सांडून विकल्पाच्या झळका चुकून, झळका नसेल झुळका असेल, जे अहंभावाचे ओझे सांडून विकल्पाची या झुळका चुकवणे अनुरागाचा निरू तावूनी पाणी ढाळू, की अहंभाव सांडून गेलेला आहे, विकल्प त्यांचे काहीच नाही, त्यांना फक्त एकच हे मार्ग, आणि ते मग तरून जातात अनुरागाने भगवंताला शरण जाऊन आणि आपली साधना करून. जे ऐकायच्या उतारा बोधाचा जोडला तारा मग निवृत्तीच्या पहिलं तीरा झेपावेल जे, की त्या भगवंताशी ऐक्य, भगवंताशी एक झालं, बोध झाला, मग निवृत्ती झाली, म्हणजे पूर्ण मी असं करीन तसं करीन मी खूप साधना करीन वगैरे त्या सगळ्यांच्या पलीकडे गेलं, निवृत्ती झेपावेल. निवृत्ती कोण भगवंताशी एकरूप झालेला आहे, त्यांच्या मनात एकही वृत्ती येत नाही आहे, मनात एकही विचार येत नाही, भगवंताची सतत ही एक सतत एकरूप आहे, जे योगी झाले भक्त झाले. ते उपरीतीचा वावी सेलत सोहमभावाचे थावे पेलत मग निघाले अनकळीत निवृत्ती तट, की सहा अहम त्या भगवंताशी सहाशी एकरूप होऊन निवृत्ती तट गाठलेला त्यांनी. येणे उपाय मज भजले ते हे माझी माया तरले परी ऐसे भक्त विपायले भवस नाही. असे ज्यांनी भजन भजन केलं, मला प्रार्थना केली, तेच या मायाला तरलेत, बाकीचे भक्त नाही तरू शकले. अजून एक गोष्ट की असे भक्त फार कमी आहेत. तर आपण अशा प्रकारे भगवंताशी एकरूप व्हायचा, योगी व्हायचा, भक्त व्हायचा प्रयत्न करूया आणि प्रत्येक क्षणाला आपली कर्म हीच पूजा होईल चोवीस तास असं आपण जगायचा प्रयत्न करूया. हाच संदेश याच्यात ज्ञानेश्वर महाराज आणि श्रीकृष्ण देत आहेत. धन्यवाद.